मित्रांनो, आज आपण दीपावलीच्या पाचव्या पर्वामध्ये आहोत आणि पाचवं पर्व कोणतं आहे तर दीपावली पाडवा आणि बलिप्रतिपदा ह्या दोन गोष्टी आपण साजरे करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी गेळुसकर. मित्रांनो, आपल्याला पुन्हा एकदा दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा, दीपोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आपलं जीवन प्रकाशासारखं तेजोमय हो ही माझी सदिच्छा. मित्रांनो, आज आपण दीपावलीच्या पाचव्या पर्वामध्ये आहोत आणि पाचवं पर्व कोणतं आहे तर दीपावली पाडवा आणि बलिप्रतिपदा ह्या दोन गोष्टी आपण साजरे करणार आहोत. मित्रांनो, बलिप्रतिपदा जर आपण समजून घ्यायचं आहे, या शब्दाचा अर्थ समजून घ्यायचा आहे तर बली, बली म्हणजे बळ, दोन गोष्टी येतात त्याची, दोन अर्थ निघतात. एक तर बळ, ताकद, शक्ती निर्माण करणं आणि दुसरी म्हणजे बली देणं, एखाद्या गोष्टीचा विनाश करणं, नष्ट करणं, संपो संपुष्टात आणणं, असे त्याचे दोन अर्थ निघतात. तर ते दोन अर्थ या आपल्या पर्वाच्या दृष्टीने, या आपल्या सणाच्या दृष्टीने आपण महत्त्वाचे आहेत, ते समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की ह्यापूर्वीच म्हणजे गेल्या वर्षी मी ह्या विषयावरती व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन. तो सविस्तर व्हिडिओ आहे, तुम्हाला जर पाहायचा असेल तर त्या व्हिडिओवर त्या व्हिडिओची लिंक घेऊन तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण पाहू शकता. आता मी थोडक्यातच या विषयावरती चर्चा करणार आहे, कारण काही गोष्टी राहून गेल्या होत्या त्यावेळेला, त्या गोष्टी मी आज इथे मांडणार आहे. तर बलिप्रतिपदा, बली आपण एकतर काय करतो, आपल्याला बळ देतोय, ताकद देतोय, क्षमता आणतोय, आणि दुसरी गोष्ट आपण बली देतोय, नष्ट करतोय, संपुष्टात आणतोय, असा त्याचा दुसरा अर्थ आहे. आता बलिप्रतिपदा, मित्रांनो, ह्या बलिप्रतिपदामध्ये जी पौराणिक गोष्ट आहे त्याच्यामध्ये भगवान विष्णूने तीन पद, आपले तीन पद म्हणजे तीन पाय सामावतील, पुरतील, उर अशा गोष्टी मागून घेतल्या, अशी जमीन मागून घेतली. मला तीन पद अशी मला हे दे, दान कर, मी माझे तीन पाय ठेवेन आणि ती व्यापेन तेवढी मला ती संपत्ती दे, ती जागा दे. आणि त्यावेळी त्या बलिराजाने बलिराजाने त्यांना चंद्र द्यायला, चंद्र प्रदान केला. मग त्या वामन अवतारामध्ये विष्णूने चंद्रावरती आपला एक पद ठेवलं आणि पूर्ण चंद्र व्यापून टाकला, चंद्र पूर्ण झाला. मग आता काय राहिलंय तर पृथ्वीचा राजा होता ना तो बळीराजा, हा पृथ्वीचा राजा होता, पृथ्वीवरचा एकमेव तो राजा, मोठा राजा मित्रांनो, चक्रवर्ती राजा. मग त्याने ती पूर्ण पृथ्वी त्याला दान केली त्या वामन अवतारामध्ये. मग त्या बल त्या वामन अवतारामध्ये भगवान विष्णूने ती पूर्ण पृथ्वी काय केली, व्याप्त केली. आता राहिलं काय, आता तिसरं पद कुठे ठेवू आणि काय मला तू देणार? त्यावेळी तो नतमस्तक झाला आणि आपल्या शिरावरती त्याने त्यांचा पाय घेतला. अशी ती कहाणी आहे मित्रांनो. आता इथे वास्तविकता समजून घेऊया आपण. याचा वास्तव काय, याच्या मागचा उद्देश काय, उद्दिष्ट काय आहे, सनातन संस्कृतीमध्ये याच्यात संस्कार काय, संस्कृती काय आहे, हे समजून घेणं गरजेचं आहे. आता पहिलं पद त्यांनी ज्यावेळी चंद्रावर ठेवलं, ज्योतिषशास्त्राप्रमाणे ज्योतिषशास्त्राप्रमाणे किंवा खगोलशास्त्राप्रमाणे चंद्र हा मनाचा कारक आहे. मित्रांनो लक्षात घ्या, चंद्राचा परिणाम आपल्या मनावरती होतो. तो कशा प्रकारे होतो त्याचा मी उल्लेख यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे, ते व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता. तर त्या चंद्रावरती पाय ठेवला म्हणजे चंद्र व्याप्त केलं म्हणजे काय केलं, मन काबूत आणलं. म्हणजे काय करायचं आहे तुम्हाला, आपल्या मनावरती काबू, नियंत्रण, संयम मिळवायचं आहे, हा त्याचा अर्थ आहे. चंद्रावरती पाय ठेवायचा नाही आहे, चंद्र व्याप्त नाही करायचं आहे. जर तो चंद्र व्याप्त केला, त्या चंद्राचा वरती आपण जय मिळवलं, तो काबूमध्ये आणला म्हणजे काय आणलं, तर आपलं मन काबूमध्ये आणलं. सांकेतिक स्वरूपात चंद्र आहे. आता मनावरती आपण ताबा मिळवला आहे. आता दुसरं पद कशावरती आहे, तर पृथ्वीवरती. मित्रांनो आपलं जे शरीर बनलं आहे पंचतत्वाने, त्याच्यात पृथ्वी तत्वसुद्धा आहे, भूतत्वसुद्धा आहे. मग पृथ्वीवरती तो ताबा मिळवला आहे, तो व्याप्त केलेला आहे. मग पृथ्वी म्हणजे काय, आपलं शरीर.
मित्रांनो लक्षात घ्या, म्हणून आपण काय म्हणतो, आपण मातीतून आलोय आणि आपण मातीतच जाणार आहोत. ह्या शरीराची शेवटी मातीच होते, कारण ते भूमितत्वाचं आहे, शरीर हे भूमितत्वाचं आहे. मग आपल्या तणावरती आपण नियंत्रण मिळवायचं आहे, मनावरती आणि तणावरती. मित्रांनो लक्षात आलं का? आपण मनावरती आणि तणावरती नियंत्रण आणायचं आणि हे तणावरती आणि मनावरती नियंत्रण आणल्यानंतर राहिली कुठली गोष्ट आता, तर षडविकार, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर. मित्रांनो लक्षात घ्या, त्या गोष्टीनुसार, त्या कहाणीनुसार तो मदमस्त झाला होता बलिराजा, म्हणजे त्याचे षडविकार जागृत झाले होते, ते नियंत्रणाच्या बाहेर गेले होते. असा त्याचा त्याच्या मागचा सांगण्याचा उद्देश आहे त्या कहाणीचा. म्हणजे आपल्यामध्ये जे षडविकार आहेत ते नियंत्रणाच्या बाहेर गेले, काबूच्या बाहेर गेले, तर त्याला आपल्याला नियंत्रणात आणायचं आहे. कारण हे जे षड आकार आहेत ते आकारामध्येच राहावेत, त्याचा विकार होता कामा नये, आकाराचा विकार होता कामा नये. मग त्या षड विकारांवरती आपल्याला काय मिळवायचं, ताबा मिळवायचा. म्हणून त्या कहाणीमध्ये, त्या गोष्टीमध्ये त्या बळीराजाचा बळीराजाला भगवान विष्णूने पाताळात गाडलं. पाताळात गाडलं म्हणजे काय, त्याचे ते अहंकार, त्याचे जे षडविकार, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, हे त्यांनी गाडलं. म्हणजे काय, आपले अहंकार, आपला मीपणा, आपला क्रोध, आपली लालच, म्हणजे हे जे काय षडविकार आहेत, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, हे जे आपले षडविकार आहेत त्याच्यावरती आपल्याला नियंत्रण आणायचं. हा त्याच्या मागचा उद्देश आहे आणि हे त्याच्या मागची शिकवण आहे. तीन पदामध्ये आपल्याला हे सर्व व्याप्त करायचं आहे आणि हे तीन पदामध्ये जर आपण व्याप्त केलं तर आपण योग्य कारवाई करू शकतो, योग्य कर्म करू शकतो, सकारात्मक कर्म करू शकतो, कोणालाही दुःख देणार नाही. मग आपण मनुष्य प्राणी बनू शकतो. लक्षात घ्या मित्रांनो, मनुष्य प्राण्याला का निर्माण केलं आहे या सृष्टीने? फक्त देण्यासाठी, जगवण्यासाठी, या सृष्टीचं संवर्धन करण्यासाठी. मग हे सर्व जर करायचं असेल तर आपल्याला या तीन गोष्टीवरती आपल्याला काबू मिळवणं गरजेचं आहे, नियंत्रण मिळवणं गरजेचं आहे. म्हणजे कोणतं? मन, शरीर आणि हे षडविकार. सरळ साधी गोष्ट आहे. बघा किती अगाध संस्कृती आहे.
बलिप्रतिपदा. आणि याच्यामध्ये केंद्रस्थानी कोण आहे? शेतकरी आहे. जर तुम्हाला एखादा उद्योग, एखादी कार्य जर पूर्णवत पूर्णत्वास न्यायचं असेल, त्याच्यातून काहीतरी निष्पन्न करायचं असेल आणि त्या निष्पन्न झालेल्या गोष्टीतून समाजाचं, कुटुंबाचं, जगाचं जर भलं करायचं असेल तर तुम्हाला पहिल्यांदा ह्या तीन गोष्टीवरती नियंत्रण मिळवणं गरजेचं आहे. जर ह्या तीन गोष्टीवरती तुम्ही नियंत्रण मिळवलं तरच ती तुमच्यासाठी सुद्धा आणि इतरांसाठी सुद्धा फलदायी होईल. नाहीतर ओरबाडून खाणं, लुटून खाणं, फसवून खाणं, चोऱ्या माऱ्या करणं हेच आता दिसून येते. मित्रांनो लक्षात घ्या. तर ह्या सर्व नकारात्मक गोष्टी, अर असुरी गोष्टी, राक्षसी गोष्टी, दानवी गोष्टी तुमच्या हातून घडणार नाही. मित्रांनो लक्षात घ्या, हा गुणधर्म आहे. देव हा गुणधर्म आहे, ईश्वर हा गुणधर्म आहे, परमेश्वर हा गुणधर्म आहे, दानव, असुर, राक्षस हा गुणधर्म आहे. मग तुम्ही कुठल्या दिशेला जाणार, कुठला गुणधर्म स्वीकारणार हे तुमच्या हातात आहे. मनुष्य हा गुणधर्म आहे. ह्या दोघांच्या मधला एक गुणधर्म म्हणजे मनुष्य. ना देव, ना असुर, ना राक्षस, ना दानव, ना ईश्वर, ना परमेश्वर. मनुष्य प्राणी सामान्यतः, कारण तो भौतिक जगात जिंकतोय, जगतोय, तो षड आकारामध्ये जगतोय. मित्रांनो लक्षात घ्या, षड आकारामध्ये राहिला तरच तो भौतिक जगात जगू शकतो. षड विकारामध्ये गेला तर तो असुर, ना दानव, राक्षस होणार. आणि त्यांनी जर षड आकार आहेत त्यालाही त्यांनी जलप्रवाहित केलं तर तो देवतुल्य झाला. मग ते आकारसुद्धा राहिले नाहीत, षड आकारसुद्धा राहिले नाहीत. मग तो भौतिक युगातून निवृत्त झाला. मग त्याला त्या गोष्टीचं काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या आकाराची आवश्यकताच नाही. त्याला निर्गुण स्वरूप मिळालं. तो त्या पंचतत्वाशी काय झाला, एकरूप झाला. जे ब्रह्मांडी आहे तेच पिंडी आहे. काय आहे ब्रह्मांडी? तर पंचमहाभूत. आणि काय आहे पिंडी? तर पंचमहाभूत. मित्रांनो लक्षात घ्या. मग मनुष्य हा, ही जी गोष्ट आहे त्या मनुष्याचे हे दोन गुणधर्म आहेत, देव, ईश्वर, परमेश्वर किंवा दानव, राक्षस, असुर. आता तुम्हाला मनुष्य म्हणून राहायचंय, देव बनायचंय, देव बनायचंय की असुर बनायचंय हे तुम्ही ठरवा. मित्रांनो लक्षात आलं का? ह्या बलिप्रताप प्रतिपदेचा अर्थ काय आहे? ते पद, ते पाय व्याप्त करणं, मित्रांनो लक्षात घ्या, किंवा ते पायाखाली दाबणं म्हणून आपण म्हणतो ना, देवा जी काय मी गुन्हे केले आहेत, चुका केल्या आहेत, माफ कर मला आणि हे सगळं पायाखाली घे तुझ्या. मित्रांनो असं आपण म्हणतो, असे तुम्ही शब्द ऐकले असाल, हे पायाखाली घे, मला माफ कर, मला शरण दे, पायाखाली शरण दे, चरणाजवळ शरण दे. म्हणजे या चरणाने आपण व्याप्त करायचे. अशा प्रकारे चंद्राला व्याप्त करायचं आहे, पृथ्वीला व्याप्त करायचं आहे आणि काय करायचं आहे, आपल्या ह्या षड विकारांना व्याप्त करायचं आणि ते झाकावून टाकायचं आहे, नष्ट करायचं आहे, त्यांना काबूमध्ये आणायचं आहे, नियंत्रणामध्ये आणायचं. आता दुसरी गोष्ट काय आहे, पाडवा. पाडाव करणं म्हणजे नष्ट करणं, संपुष्टात आणणं किंवा पाडाव पड पाडवा, एका पडावातून दुसऱ्या पडावात जाणं, एका एका कार्य एक कार्य पूर्ण करून परत नवीन कार्याला सुरुवात करणं. म्हणजे एक कार्याचा पडाव पूर्ण झाला की दुसऱ्या पडावाकडे जाणं, दुसऱ्या कार्याच्या पडावाकडे जाणं, हा त्याचा अर्थ झाला. आता इथे काय संबोधलेलं आहे, तर तुम्ही जे वर्षभर जे काय तुम्ही उद्योग केलेला आहे, उद्योग केल्यानंतर जे काय तुम्ही उत्पन्न मिळवलं आहे, त्या उत्पन्नातून तुम्ही काय केलं आहे, व्यवसाय केला आहे, व्यापार केला आहे आणि हे सर्व केल्यानंतर जे काय तुम्ही मिळवणार आहेत, धनसंपत्ती मिळवणार आहात, त्याचा आपण हिशोब लिहितो, त्याचे जमा खर्च लिहितो, आपण देणं घेणं लिहितो, किती आलंय, किती द्यायचं आहे, किती घ्यायचं आहे, किती जणांची देणी आहेत आणि किती जणांकडून आपल्याला घ्यायचं आहे, या सर्व गोष्टीचा आपण एक बही खातं तयार करतो, एक हिशोब वही तयार करतो त्या वर्षभरामध्ये. त्या वर्षभरातली ती हिशोबाची वही ह्या पाडव्याच्या दिवशी ती बंद करायची, त्याचा ऑडिट करून, त्याचं पर्यवेक्षण करून, त्याचं निरीक्षण करून, काय राहिलं आहे, काय बाकी आहे, ते सर्व गोष्टीचं ऑडिट करून ते काय करणं, ती बंद करणं आणि नवीन खातं उघडणं, नवी नवीन बही खातं तयार करणं, नवीन हिशोबाची वही तयार करणं, नवीन हिशोबाचं माध्यम तयार करणं. म्हणजे एका पडावातून आपल्या दुसऱ्या पडावाकडे गेलो. मित्रांनो, मार्च महिन्यात आपण ते हे करतो, ऑडिट करून टॅक्स भरतो वगैरे जे काय राहिलेल्या बाकी गोष्टी, आणि ते बही खातं बंद करतो. म्हणजे आताच्या ह्या युगाच्या परिस्थितीनुसार तेच होतं, ते तेच होतं ह्या गुढीपाडव्याच्या दिवशी. नवीन कारभाराला सुरुवात, नवीन व्यापाराला सुरुवात, नवीन हिशोबाला सुरुवात, नवीन गणितांना सुरुवात.
म्हणजे एका गोष्टीचा पाडाव करून, नष्ट करून, संपुष्टात आणून किंवा एका पडावातून दुसऱ्या पडावाकडे जाणं. मित्रांनो, म्हणजे आता आपण म्हणतो की दरवर्षी आता सरकारी ह्याच्याप्रमाणे नियमाप्रमाणे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्याच्या आसपास आपण वर्षभराचं हिशोब किताब पूर्ण करून आपल्याला काय घेणं देणं जे असेल ते आपल्याला जे काय हे भरायचं आहे, टॅक्स भरायचं आहे तो पूर्ण भरून वगैरे जे काय असेल ते पूर्ण करून ते आपलं एक खातं आपण पूर्ण करतो, बंद करतो, संपवतो आणि नवीन खातं सुरू करतो. तोच हा प्रकार आहे. म्हणून बँकिंग सेक्टरमध्ये तुम्हाला ते दिसेल की फेब्रुवारी मार्चच्या दरम्यान या गोष्टीची कृती होते. एक बही खातं बंद होते आणि नवीन बही खात्याला सुरुवात होते. आपण त्याला ऑडिट म्हणतो. तो ऑडिट रिपोर्ट, त्याचे हिशोब किताब, त्याची पडताळणी सर्व करून तो आपण बंद पूर्ण करून त्याचे सर्व काय म्हणतात त्याला शहानिशा करून तो बंद करून नवीन विषयाकडे सुरुवात करणं. ही सरळ साधी गोष्ट आहे. म्हणजे आपण कित्येक वर्षापासून ही गोष्ट करतोय. व्यवहार याला म्हणतात व्यवहार ज्ञान. आणि हे आपण का करतो? याच्यामागे विज्ञान काय आहे? याच्यामागे विज्ञान आहे मानसशास्त्र, सायकोलॉजी. दुसरं विज्ञान काय आहे? जीवशास्त्र, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, खगोलशास्त्र, समाजशास्त्र, कौटुंबिकशास्त्र, अनेक शास्त्र आहेत. या सर्व गोष्टीच्या मागे हे अनेक शास्त्र कार्यरत आहेत, हे काम करत आहेत. हे विज्ञान आहे मित्रांनो. आणि ह्याच्या मागे, या सणांच्या मागे, ह्या सगळ्या काय म्हणतात त्याला, शब्द पटकन मुखावर येत नाही माझ्या, हे जे का आपले रूढी परंपरा आहेत, आपण ज्याला रूढी परंपरा म्हणतो, त्या रूढी परंपरामध्ये विज्ञान आहे. ह्या रूढी प्रमा परंपरामध्ये शास्त्र आहे. सायन्स नव्हे, हा चुकीचा शब्द आहे. सायन्स, शास्त्र आणि विज्ञान हा शब्द योग्य शब्द आहे. शास्त्र आणि विज्ञान, शास्त्र काय आणि विज्ञान काय याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो जाऊन पाहू शकता.
म्हणजे सनातन काय आहे हे तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, कळकळीची विनंती आहे तुम्हाला, पुढच्या पिढीला हे कळणं गरजेचं आहे. आपली पुढची पिढी दिशाहीन का झाली आहे? कारण त्याला वास्तव माहिती नाही. आपण हे का करतोय, हे आपण रूढी परंपरा का पाळतोय, ह्याचे संस्कार हे काय आहेत, संस्कृती काय आहे, हे आपल्याला माहितीच नाही आहे. त्याचं वास्तव आपल्याला माहिती नाही आहे. ते वास्तव समजून घेणं गरजेचं आहे, समजून सांगणं गरजेचं आहे. जर ते वास्तव कळलं, ते सत्य कळलं, त्याची वास्तविकता कळली तर आपोआप ती पिढी त्या संस्कृतीकडे, त्या संस्काराकडे वळेल. आणि त्यासाठी ही माझी धडपड आहे. तर तुम्हाला मी एक कळकळीची विनंती करतो, माझे व्हिडिओ तुम्ही शेअर करा, तुमच्या माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि आपले जर विचार असतील तर मी जर इथे कमू कमी पडत असेल, काही राहत असेल माझ्याकडून, तर तुम्ही त्याची माहिती माझ्यापर्यंत पोहोचवू शकता कमेंट बॉक्सद्वारे किंवा माझा व्हॉट्सअप नंबर किंवा फोन नंबर किंवा माझा ईमेल I D मी या व्हिडिओच्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता आणि त्याच्यावरती माझा स माझ्याशी संपर्क साधू शकता. ज्योतिषशास्त्राबद्दल जर तुम्हाला काय माहिती हवी असेल किंवा वास्तुशास्त्राबद्दल जर माहिती हवी असेल तर मी तुम्हाला ती देईन. तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ पोचत आहेत, तुम्ही बघताय, पण ज्या प्रकारे त्याला लाईक मिळायला पाहिजे, ज्या प्रकारे ते शेअर व्हायला पाहिजेत, ज्या प्रकारे ते व्हायरल व्हायला पाहिजे ते होत नाही आहे. तुम्ही ठरवा, तुम्ही निर्णय घ्या. ही सनातन संस्कृती अगाध संस्कृती आहे, ती जर तळागाळापर्यंत पोचणं गरजेची आहे तर माझ्यासारखे अनेक जण हे कार्यरत आहेत, त्यांचे विचार तळागाळापर्यंत पोचणे गरजेचे आहे, ते वास्तव तळागाळापर्यंत पोचणं गरजेचं आहे. ही माझी कळकळीची विनंती आहे. आता ठरवा तुम्ही, सनातनी वास्तव, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.